शिये तालुका करवीर येथील महादेव दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक होत असून यामध्ये तब्बल 34 उमेदवार असून 3 पॅनेल आहेत. यामध्ये शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 4 सीटा निवडणूक लढवित असून यामध्ये ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी गेल्या काही महिन्यापासून दूध उत्पादकांना गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदानपासून 7 रुपये अनुदान मिळवून देण्याचे काम केल्यामुळे दूध उत्पादकांनी माणिक शिंदे यांच्याच 4 सीटांचा विचार करणे गरजेचे आहे, असे दूध उत्पादकांच्या माध्यमातून विचार केला जातो असे चित्र दिसून येते व दूध उत्पादकांच्या माध्यमातून हे समजले जाते. त्यामुळे तालुक्यासह जिल्ह्याचे व दूध संस्थेच्या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिले आहे. तसेच दूध उत्पादकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विचार जर केला तर पशुपालन उत्तम व्यवसाय अडचण असताना शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी दूध उत्पादकांना न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे असे दूध उत्पादकातून बोलले जाते. त्यामुळे ही निवडणूक अगदी अटीतटीची होणार याकडे तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. ही निवडणूक येत्या रविवारी मतदान होणार आहे. यामध्ये शेतकरी संघटनेचे उमेदवार बाजी मारतील असे दूध उत्पादकाकडून बोलले जाते. आमचे प्रतिनिधी यांनी ॲडव्होकेट माणिक शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला दूध उत्पादकांना न्याय मिळवून दिला, ती पोचपावती दिल्याशिवाय थांबणार नाही असं आमचं प्रतिनिधींशी बोलताना माणिक शिंदे यांनी सांगितलं. विजय आमचा नक्कीच असणार असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांच्याशी बोलताना ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.